या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जगदंबा तांडा हे गाव किनवट पासून 3 किलोमीटर अंतरावर असून या गावाला 30 वर्षांपासून रस्ता नाही. त्यामुळे इतर सोयी सुविधा सुद्धा गावापर्यंत पोहोचलेल्या नाही. यामध्ये एका व्यक्तीला सर्पदंश झाल्यानंतर तात्काळ उपचार न मिळाल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. जर गावातील रस्ते चांगले असते तर त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात नेता आलं असतं आणि त्यांचा जीव वाचला असता, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. अशा घटना वारंवार होत असूनही कोणीही याकडे लक्ष देत नाही. गावामध्ये खासदार हेमंत पाटील येऊन गेले, मात्र कुठल्याही प्रकारची उपाययोजना करण्यात आली नाही. स्वातंत्र्य मिळून आपल्याला इतकी वर्ष झाली, देश चंद्रावर पोहोचला, मंगळ ग्रहावर पोहोचला, मात्र इथे मोठ्या प्रमाणात असुविधा आहेत. शहरामध्ये वेगवेगळ्या सुविधा आपल्याला मिळतात, मात्र ग्रामीण भागामध्ये हे कुठल्याच प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळत नाही. ही विचार करण्याची गरज आहे. खरंच आपला देश फक्त शहरांपुरताच मर्यादित आहे का, असा प्रश्न सुद्धा यावेळेस निर्माण होतोय. ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आपण राहतो, त्यामुळे या जनतेचे प्रश्न कोण मार्गी लावणार असंही या नागरिकांचं म्हणणं आहे.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.